Chhatrapati संभाजीराजे भोसले हे समरधुरंधर, ज्वलज्वलंत तेजस, आगेचा ओहळ, महापराक्रमी, रणझुंजार, तेजस्वी राजपुरुष होते. भाषा ज्ञान, सैन्य संचालन, राजनीती, संस्कृत पंडित, दानवीर होते. शिवाय अंगयष्टीनं धिप्पाड होते. म्हणूनच शेख निजामच्या 70 हबशास जुमानत नव्हते. 3 एप्रिल 1680 या दिनी छत्रपती शिवाजी महाराजांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यावेळी Sambhaji Maharaj पन्हाळगडावर होते. जानेवारी 1681 ते 31 मार्च 1689 या 9 वर्षात सर्वार्थानं पराक्रमी आणि झंझावाती वादळाप्रमाणे प्रखर कारकीर्द संभाजी महाराजांची होती. एकाच वेळी 5 आघाड्यांवर शत्रूशी यशस्वी झुंज देत एक महापराक्रमी राजा म्हणून तसंच एकही लढाई या युद्ध न हरता Swarajya शाबूत राखणारे छत्रपती Sambhaji Maharaj हे एकमेव. पोर्तुगीज, जंजिरेकर सिद्दी, इंग्रज स्वराज्यात घुसखोरी करत असलेला 5 लक्ष सैन्यासह तळ ठोकलेला Aurangzeb आणि स्वराज्यातील फितूर स्वकीय याच 5 शत्रू आघाड्यांवर अशी जरब बसवली की त्यावेळी संपूर्ण हिंदुस्थानात संभाजी महाराजांसारखा पराक्रमी राजाच नव्हता. मात्र जेव्हा याच आभाळा एवढ्या राजाचा मृत्यू झाला तेव्हा स्वराज्यावर काय बेतली हे आपण जाणून आहोत. मात्र त्यांच्या कुटुंबावर, विशेषतः त्यांच्या मुलीचं पुढे काय झालं? कारण इतिहासात आपल्याला येसुबाई आणि शाहू महाराज यांच्याबद्दल बरीच माहिती मिळते. मात्र संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई यांचं पुढे काय झालं हेच आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. छत्रपती संभाजी महाराजांचा विवाह पिलाजीराजे शिर्के यांची कन्या राजसबाई बरोबर झाला. त्यांचंच पुढे नाव येसुबाई ठेवण्यात आलं होतं. येसुबाई आणि संभाजी महाराजांना 2 अपत्य झाली, कन्या भवानीबाई आणि पुत्र छत्रपती शाहू. छत्रपती Sambhaji Maharaj व महाराणी येसुबाई यांच्या ज्येष्ठ कन्या होत्या भवानीबाई. त्यांचा जन्म 4 सप्टेंबर 1678 रोजी शृंगारपुरात झाला होता. छत्रपती Sambhaji Maharaj यांच्या मृत्यूनंतर भवानीबाई या आपल्या मातोश्री आणि बंधू यांच्यासोबतच Aurangzeb च्या नजरकैदेत होत्या. त्यांचं लग्न शंकराजी महाडिक यांच्याशी म्हणजेच त्यांच्या आत्या अंबिकाबाई यांच्या मुलाशी झालं. अंबिकाबाई या Shivaji Maharaj आणि सईबाई राणीसाहेब यांच्या धाकट्या कन्या. शिवरायांच्या तिसऱ्या कन्या अंबिकाबाई या त्यांच्याप्रमाणेच मुत्सद्दी आणि राजकारणात चतुर होत्या. त्यांचा जन्म 1654 मध्ये झाला होता. शिवरायांचं मुख्य सरदार असलेल्या महाडच्या हरजीराजे महाडिक तारळेकर यांच्याशी त्यांचा विवाह 1668 मध्ये झाला. महाराजांच्या कर्नाटक मोहिमेत हरजीराजे यांनी थोर पराक्रम गाजवला होता. त्यांना प्रतापराव ही पदवी प्राप्त होती. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या कामात परसोजी महाडिकांनी मदत केली. परसोजींच्या 7 मुलांपैकी हरजीराजेंना शिवाजी महाराजांनी आपली कन्या अंबिकाबाई देऊन सन 1668 मध्ये सोयरीक केली.
संभाजी महाराजांच्या काळात हरजीराजे महाडिक यांनी कर्नाटकसह दक्षिण प्रांत Aurangzeb च्या झंझावाती आक्रमणापासून वाचवला होता आणि नंतर संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई यांचा विवाह शंकराजी महाडिक यांच्याशी लावून देऊन पुन्हा एकदा सोयरीक पक्की करण्यात आली होती. महाड बंदराचं वतन व देशमुखी प्राप्त झाल्यानं आणि खेड बंदराची मुकादमी मिळाल्यानं त्यांना महाडिक हे आडनाव मिळालं होतं. शहाजी राजांच्या काळात सुद्धा परसोजी महाडिक यांनी महत्वाची कामगिरी बजावली होती आणि तेव्हापासूनच या घराण्याचा शिवशाहीशी संबंध होता. आणि परसोजी यांच्या 7 मुलांपैकी हरजी राजे यांच्याशी Shivaji Maharaj आंनी आपल्या कन्येचा म्हणजेच अंबिकाबाईंचा विवाह लावून दिला आणि नातेसंबंध जोडले. ज्याप्रमाणे जाधव, मोहिते, राजे शिर्के, नाईक निंबाळकर सोबतच महाडिक सुद्धा शिवरायांचे सोयरे झाले. शंकराजी महाडिक हे Aurangzeb च्या नोकरीत असताना त्यांनी येसुबाई यांची कैदेतून सुटका करण्यासाठी बरेच प्रयत्न केले होते. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर Aurangzeb नं कहर माजवला होता. मात्र त्या काळातही शंकराजी आणि हरजी राजे यांनी जिंजी परिसर आपल्या ताब्यात ठेवला होता आणि त्यामुळेच शाहू महाराज यांनी आपल्या मेहुण्यांना 4000 मनसबदार करून आपल्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांना 24 गावांची सनद दिली. तसंच 72 गावांची आणि 5 वतनाची सनद त्यांच्या नावे केली. शाहू महाराजांचं भवानीबाईंवर अतिशय प्रेम होतं आणि त्याही अगदी धाडसी व हुशार होत्या. संधीप्रमाणे भवानीबाई व शंकराजी तारळ्याला आले. मुघलांच्या धामधुमीत तारळे गावाची झालेली वाताहात व विस्कटलेली घडी ही भवानीबाईंनी परत बसवली व तिथला कारभार सुरळीत करून घेतला. नंतर काही दिवसांनी शंकराजी महाडिक यांचं निधन झालं व त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी म्हणजे संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई या सुद्धा सती गेल्या. तारळे येथील महाडिक यांच्या खासगी स्मशानभूमी तारळे व काळगंगा नदीच्या संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी इतिहासप्रेमी लोक आजही त्यांच्या समाधीला आवर्जून भेट देतात. भवानीबाई यांना दुर्गाजी व अंबाजी हे 2 पुत्र होते. तारळे गावात राजे महाडिक यांच्या म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj आंची मुलगी यांच्या सासरच्या लोकांच्या पराक्रमाच्या पाऊल खुणा दिसतात. तुम्हाला संभाजी महाराजांच्या कन्येचा हा इतिहास माहीत होता का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.